राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाचा Kanda market घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराडे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजार निघालेले आहेत ते लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तसेच आपण पाहणार आहोत हैदराबाद व बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
23 रुपये, 23.25, 24 रुपये, 2400 इकडे तिथे 2400, 25 रुपये, 50 रुपये, 24 50 गुरुकार, 25, 26, 26.5, 6.75, 27 रुपये, 27 रुपये यांचे काय 2500 रुपये, 25.5, 26 रुपये, सुचे काय 2600 गरीमान मन माडावं लागन.
करा दोन्ही घ्या ना, बॉल आपण 26 घरी घातले मग.
26 रुपये, 26.5, 27 रुपये, 27.25, 27.5, 28 रुपये, 28.25, 28.5, 28.5, 28.5 यांचे काय 25, 26, 25, 25.5, 26 रुपये, 27 रुपये, 27.25, 27.5, 28 रुपये, 28 रुपये ढोला मामाकार. 14, 15, 16, 17, 18, 2050, 22, 22.5, 23 रुपये, 24, 23.5, 26 रुपये याराकार, 26.25, 26.5, देऊ का 26.5 यांचे काय.
हैदराबाद येथे आज 79 ट्रक कांद्याची आवक आलेली आहे. हैदराबाद येथे उन्हाळी कांद्याचे 1-2 लॉट 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम माल 2600 ते 2750 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी 1500 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. डॅमेज माल 800 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे टोटल 62,431 कांदा गोण्यांची आवक झाली होती. महाराष्ट्रातील कांद्याचे 1-2 लॉट 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.